आणि आता थेट जाऊयात, काँग्रेस मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे बोलतायत.
सर, आज इंटरिम बजेट आले, तर तुमचं काय म्हणणं आहे आणि पंतप्रधान?
ते वास्तविक पाहता लेखानुदान असतं, पण 2019 सालपासून यांनी त्याची प्रथा बदलवली आणि निवडणुकीत कसा फायदा घेता येईल याचा प्रयत्न 2019 साली आपण पाहिला. मोठ्या मोठ्या घोषणा त्यावेळेस पियुष गोयल यांनी केल्या होत्या. यावेळेस निर्मला सीतारामन यांना मात्र तेवढी काही फिस्कल स्पेस नव्हती, म्हणजे त्यांच्याकडे तेवढा खर्च करायला पैसा नाही आहे. देशावर GDP इतकं कर्ज झालं आहे, 205 लाख कोटीचं कर्ज आहे. रुपी डॉलर जे आहे तो 83 रुपयापर्यंत गेलेला आहे, म्हणजे 58मध्ये ICUला होता तर आता 83ला काय परिस्थिती आहे. करंट अकाउंट डेफिसिट पण जरी कंट्रोलमध्ये असलं तरी आयात कमी झालेली आहे, निर्याती कमी झालेली आहे, हा त्याचा परिणाम आहे, ग्लोबल स्लम्पचा परिणाम आहे. त्यामुळे रोजगार निर्मिती होईल अशी परिस्थिती नाही, लोकांनाकडे खर्चाला पैसे नाहीत आणि त्याच्यामुळे गुंतवणूक नाही आहे, त्याच्यामुळे खरेदी नाही आहे. ही या सगळ्या परिस्थितीच्या अनुषंगानं पाहिलं तर नुसतं निबंध वाचण्याचं काम केलं. या अर्थसंकल्पाला आपल्याला एवढंच म्हणता येईल की पुन्हा एकदा एक जुमला संकल्प जो आहे तो अंतिम जुमला संकल्प निर्मला सीतारामन यांनी मांडलेला आहे. तर याच्यामध्ये मोदींना मोठेपण देण्याचा जो प्रयत्न करण्यात आलेला आहे तो प्रयत्न असा आहे की जय जवान जय किसान ही घोषणा लालबहादूर शास्त्री आपले ते तत्कालीन पंतप्रधान यांनी दिली होती, पण त्यांनी त्याच्यासोबत हरित क्रांतीसुद्धा केलेली होती. इंदिरा गांधींनी ते पुढे नेलं आणि आज देश जो आहे तो स्वयंपूर्ण झाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विज्ञान जोडण्याचं काम जे आहे ते अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केलं. त्यांनी त्यावेळेस क्रायोजेनिक्सचं आपण बघितलं असेल आणि संशोधनामध्ये मोठी मजल त्यावेळेस मारण्यात आलेली होती, त्याला हे आयाम होते. आता यांनी त्याच्यामध्ये आपलं पण काहीतरी असलं पाहिजे बा इतिहासामध्ये, हा सारखा यांचा सातत्याने प्रयत्न असतो, पण ती उंची यांना काही येत नाही. यांनी त्याच्यामध्ये जय अनुसंधान टाकलं, म्हणजे जय जवान जय किसान जय विज्ञान जय अनुसंधान. पण अनुसंधान म्हटलं तर त्याची परिस्थिती काय आहे, तर देशामध्ये 22-23 मध्ये फक्त 0.6% एवढीच गुंतवणूक संशोधन आणि विकासावर, 2023 मध्ये फक्त 0.7%. छोट्या छोट्या देशांमध्ये इस्रायलमध्ये बघा GDPच्या 4.3%, चायनामध्ये 4.1%, इस्रायल साऊथ कोरियामध्ये 4.6%. आणि याच्यावर पण कडी बघा की यावेळेस विज्ञान काँग्रेस झालंच नाही. या सगळ्या परिस्थिती ज्या आहे या सगळ्यांच्या समोर आहे. यांनी सोलरच्या संदर्भामध्ये सांगितलं, 2022 साली रूफटॉप सोलरनी 40 गिगावॉटची एनर्जी निर्माण करणार होते, पण काय झालं, वास्तविकता 10 गिगावॉटच्या पुढे ते जाऊ शकले नाही. घरांच्या संदर्भामध्ये घराच्या रूफटॉपवर 2.2 गिगावॉटच्या पुढे ते निर्माण करू शकले नाही. आता सांगतायत की आम्ही 300 युनिट तुम्हाला फ्री मिळेल, 1 करोड जनतेला याचा फायदा मिळेल. अहो, आम्ही तर सरळ सरळ जी सूट दिलेली आहे विजेमध्ये कर्नाटकमध्ये, त्यात 1.62 करोड घरांपैकी 1.550 करोड एवढ्या कुटुंबांना वीज केवळ एकट्या कर्नाटकमध्ये फ्री मिळते आहे. त्यामुळे हे जुमलेबाजी, फेकाफेकी करणे, खोटं बोलणे आणि मग पुन्हा आता नेहरूंना सोडलं त्यांनी. आता त्यांनी सांगितलं की 2014 पूर्वीचे जे काही व्यवस्थेमध्ये अडचणी होत्या त्याच्यावर आम्ही श्वेतपत्रिका काढणार आहे. अहो, या 2010वर श्वेतपत्रिका काढा ना. त्यांची ही एक इंडियन इकॉनॉमीवरचा रिव्ह्यू आहे. काही सबस्टॅन्शियल याच्यात काहीच नाही ग्रोथ झाल्याचं, काही दिसत नाही आहे आणि आपल्या विरुद्ध सगळं लपवून ठेवलेलं आहे. PM CARES फंडाबद्दल काहीच बोलत नाही, त्याचं देणार आहेत का निर्मला सीतारामन? हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नेहरूंना काँग्रेसला दोष देणे आणि आपलं अपयश लपवण्याचा प्रयत्न करणे हे या बजेटचं शेवटलं फलित म्हणता येईल. आणि नंतर वरतून सांगायचं पण की आम्हीच पुढचं बजेट मांडणार आहे. जनता ठरवेल. महागाईसाठी काही केलं नाही, युवकांच्या नोकऱ्यांसाठी काही केलेलं नाही आहे, महिलांसाठी काही केलेलं नाही आहे, फक्त घोषणा करण्याचं काम केलेलं आहे. जर रोजगाराची यांना पडली असती तर मध्यम आणि लघु उद्योग याच्यावरचा खर्च त्यांनी मागच्या वेळेस निदान 90% तरी करायला पाहिजे होता. 17.8% एवढाच खर्च जो आहे तो 15 मंत्रालयांच्या मंत्रालयावर झालेला आहे. म्हणजे 100 रुपयाची गुंतवणूक बजेटमध्ये दाखवली, पण वास्तविकता फक्त 17.8% यांनी खर्च केलेला आहे. तर ही वास्तविकता आहे. श्रम पोर्टलवर 30 करोड लोकांनी आज नोकरीसाठी आवेदन केलेलं आहे, अप्लिकेशन्स केलेले आहे. ही वास्तविक परिस्थिती आहे. 20 ते 24 वर्ष वयोगटातील तरुणांची बेरोजगारीचा दर हा 45% आहे. इतकी भयावह परिस्थिती असताना महागाई कमी करण्यासाठी यांनी काही केलेलं नाही आहे, युवकांच्या रोजगारासाठी काही केलेलं नाही आहे, महिलांसाठी काही केलेलं नाही आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत त्याच्यात विचार झालेला नाही.